आज आपण उपवासाची भजी रेसिपी बघणार आहोत. भजे बनवण्यासाठी बटाट्याची साल काढून घेऊ आणि बटाटा अशा पद्धतीने कट करून घेऊ. कट केलेला बटाटा पाण्यामध्ये टाकू. भजे बनवण्यासाठी मी येथे अर्धी वाटी साबुदाणा पीठ, अर्धी वाटी भगर पीठ, हिरवी मिरची आणि थोडं शेंगदाण्याचं कूट घेत हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. साबुदाणा पीठ, भगर पीठ, शेंगदाणा कूट, हिरवी मिरची, कट केलेला बटाटा, चवीनुसार मीठ हे सर्व मिक्स करून घेऊ. त्यानंतर पाणी टाकू आणि छान मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर 15 मिनटं झाकून ठेवू. भजे तळायला कढईमध्ये तेल टाकू. तेल तापले, आता एक एक करून भजे टाकू. आता चम्मच देऊ. कढईमध्ये छान लाल होईपर्यंत फ्राय करू. आता भजी छान लाल झाली आहेत, काढून घेऊ. अशीच सर्व भजी फ्राय करून घेऊ. आणि रेडी आहेत आपली उपवासाची क्रिस्पी भजी.